बाबा किती प्रेम असतं. मेरे हात में तेरा हात हो आणि सारी जिंदगी म्हणा बरबाद हो, का नाही? ज्याचं ज्याचं नवीन लग्न झालंय ना, म्हणजे सुरुवातीचा किती गोडवा असतं हे तुम्हाला मी सांगतोय. आता इथे नवीन लग्न झालेले बरेच पोरं असतील गणेश बाबा, आहे का नाही? हा, ज्याचं नवीन लग्न झालंय, मला वाटतं आमदार साहेब हे दोन दाम्पत्य आहेत ना, एकमेकाला सोडून घास सुद्धा खात नाही, घास. हा, मला वाटतं त्या मुलीला, त्या सारीला जर विचारलं ना, का ग स्नेहा, तिच्या मैत्रिणी जर तिला म्हणली ना चल ना आपण जेवण करूयात, तर गुरुजी ती पोरगी म्हणती अगं ग ग ग ग ग ग मी आमचे ते आल्याशिवाय अन्नाच्या कणाला, बोला की राव, हात सुद्धा लावत नाही म्हणते हात. बाबा किती प्रेम असतं. मेरे हात में तेरा हात हो आणि सारी जिंदगी म्हणा बरबाद हो, का नाही? हा, एवढं प्रेम. अहो किती प्रेम. थोडं तरुण पोरांच्या भाषेत सांगू का, ते त्या एकमेकाकडे बघून ते एकमेकाचं एवढं वर्णन करतात, एवढं वर्णन करतात. उन आंखों का हसना भी क्या, जिन आंखों में पानी न हो, वो जवानी जवानी नहीं जिसकी कोई कहानी न हो, जीने मरने की किसको पड़ी, राम भजले श्याम भजले घडी दो घडी जय सिया राम. तुमच्या मनात प्यार करले बनेल का काय? प्यारच करा, पण मला वाटतं देवावर करा. हा, देवावर केलं जातं ते प्रेम आहे आणि तुम्हा आम्हावर केलं जातं ते प्रेम नाही, त्याला वासना म्हणावं लागेल. विठाला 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 विठाला. एवढं त्या दोघांचं एकमेकावर प्रेम असतं, एकमेकाचा गुणानुवाद करतात, ते वर्णन करतात. पण हे प्रेम संत परंपरा म्हणती कुठपर्यंत टिकतं या नवरा बायकोचं प्रेम? जी बायको ज्याला सोडून घास खात नाही आमदार साहेब, तीच बायको शेवटच्या काळात नवरा मरायची वाट पाहते. बाईल म्हणे खर मरता तरी बरे आणि नासियले घर थुंकोन या. हा, जी बायको आयुष्यभर प्रेम करते ती म्हणते म्हाताऱ्यानं खोकू खोकू घर सगळं काय केलंय. ज्या म्हातारं घरात जर आलं तर सगळे घरातले माणसं गप बसतात, नुसत्या डोळ्याच्या रोकामध्ये त्या म्हाताऱ्याच्या सगळी घरातली माणसं असतात. पण त्या म्हाताऱ्याचं एकदा वय झालं ना, तर मग जी सुनबाई म्हाताऱ्याच्या पुढं जायला भेट होती की नाही, मला वाटतं त्याच सुनबाईचं जर लेकरू रडायला लागलं तर त्या लेकराला ती सुनबाई म्हणत असती, गप गप गप, नाही तर त्या बा कोपऱ्यात. बोला की काय बसलाय बागुल बॉय. आता मला एक प्रामाणिकपणानं उत्तर द्या, हा झालेला बागुल बॉय का केलेला बागुल बॉय? बोला ना. याचे उत्तर दोन आहेत. हा झालेला पण आहे बाबा आणि केलेला पण आहे. हा झालेला नाही म्हणावा तर मग तो पहिल्यासारखाच राहायला पाहिजे होता. म्हणजे झालेला पण आहे आणि केलेला पण आहे. म्हणजे या सृष्टीमध्ये तुम्हाला आता बरं दिसतंय, पण हळूहळू हळूहळू हळू काय होतंय, या सृष्टीमध्ये ऱ्हास होतोय, ऱ्हास. या धरणी मातेनं श्रावण महिन्यामध्ये हिरवा शालू पांघरलेला आहे, पण मला वाटतं तो चैत्र महिन्यामध्ये राहतंय का हो? नाही नाही, माणसं उन्हाळा झाला म्हणतात, उन्हाळा. तसं या सृष्टीतलं सौंदर्य हे अबाधित नाही, हे नाश पावणारं सौंदर्य. अबाधित जर सौंदर्य तुम्हाला कुठं पाहायला मिळत असेल तर मला वाटतं ते माझ्या भगवान श्रीकृष्णाकडेच पाहायला मिळत. तुम्ही त्या भगवान श्रीकृष्णाचं गुणानुवाद मला वाटतं आदरणीय वंदनीय सोपान महाराजांच्या मुखारविंदातून ऐकताय. एवढा सुंदर आहे तो, एवढा सुंदर आहे महाराज, नुसता सुंदर आहे. तुम्ही तर म्हणतात त्याच्याकडे पहा, मग त्याच्याकडे पाहिल्याच्या नंतर आमच्या जीवनामध्ये काही बदल होईल का? मला वाटतं देवाकडे पाहिल्यानंतर काय होत नाही असं विचारा. त्याच्याकडे पाहिल्याबरोबर माणसाच्या जीवनामध्ये तीन फायदे होतात. तीन काय होतात फायदे ऐका. फायदा नंबर 1, त्याच्याकडे पाहिल्याबरोबर माणसाच्या जीवनातलं दुःख नाहीसं होतं. त्याच्याकडे पाहिल्याबरोबर माणसाच्या जीवनातला शोक नाहीसा होतो आणि त्याच्याकडे पाहिल्याबरोबर माणसाच्या जीवनातला मोह नाहीसा होतो. शोक मोह दुःख पाहता नाशे, म्हणजे शोकही जातो, दुःखही जातं आणि मोहही जातो. हा, दुःख जातं एका जन्माचं नाही म्हटले, अनंत जन्मीचे विसरलो दुःख, अनंत जन्मीचे विसरलो दुःख,
अनंत जन्मीचे विसरलो दुःख, अनंत जन्मीचे विसरलो दुःख.
हे अनंत जन्मीचे विसरलो दुःख, पाहता तुझे मुख पांडुरंग,
अनंत जन्मीचे विसरलो दुःख, पाहता तुझे मुख पांडुरंग.
आता दृष्टी पुढे ऐसाची दूर आहे, आता दृष्टी पुढे ऐसाची दूर आहे,
आता दृष्टी पुढे ऐसाची हात पुढे ऐसा
एका जन्मातलं दुःख नाही सांगितलं बाबा, अनंत जन्मीचे विसरलो दुःख आणि पाहता तुझे मुख पांडुरंगा. शोक नाहीसा होतो शोक. मागील परिहार पुढे नाही सीन, झालिया दर्शन. किती वेळा? अहो एकदाच पाहायचं, एकदाच. एकदा पाहिलं ना तरी माणसाच्या जीवनातला, बघा आता जाऊ द्या, तुम्ही पंढरपूरला जाताय बरोबर ना? पंढरपूरला गेल्यावर ज्या वारकऱ्याचं दर्शन झालंय त्या वारकऱ्याच्या चेहऱ्याकडे पाहायचं आणि ज्या वारकऱ्याचं दर्शन झालं नाही त्याच्या तोंडाकडे पाहायचं. कोणाचं दिसतंय चांगलं? ज्यानं पाहिलंय ना, बाबा बाबा असं उमललेल्या फुलासारखं आहे. बघा, साधं पाषाणाच्या मूर्तीकडे जर पाहिलं तर एवढा माणूस प्रसन्न होतोय. आणि ज्ञानोबरायचं आज म्हणणं आहे, तुम्ही जर त्याला पाहिलं तर तुमच्या जीवनामध्ये काय होणार नाही. हा, पण त्याला पाहण्याकरता आपल्याला जी नजर पाहिजे ती नजर आपल्याकडे नाही. आज ज्ञानोबरायनं पाहण्याची प्रक्रिया सांगितली, पाहण्याची. आणि मला वाटतं पाहण्याकरता जे इंद्रिय दिलंय त्या इंद्रियाचं नाव काय? बोला बोला बोला. डोळा. डोळा. बरं, एवढा डोळा जरी घरी घेऊन गेले ना तरी आपलं कीर्तन सफल झालं. डोळा डोळा. हा डोळा एवढा वाईट आहे आमदार साहेब, जे पाहायचं नाही, हा पटलं तुम्हाला हे का नाही, ते पाहिल्याशी राहत नाही. आणि जे पाहायचंय ते पाहत नाही, जे नाही पाहायचंय ते तिकीट देऊन पाहिल्याशिवाय राहत. म्हणजे असा विषय का नाही? कोणाचा विषय हा? लोकांचं नाही सांगत मी, डोळ्याचं सांगतो. डोळ्याचं एक सांगू तुम्हाला, भगवंतानं जे मॉडेल निर्माण केलं की नाही, प्रत्येक इंद्रियाला स्पेशल स्पेशल काम सांगितलंय. कानाला काम सांगितलं काय? तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण. हा, डोळ्याला काम सांगितलं, डोळे तुम्ही घ्या रे सुख आणि पहा विठोबाचे मुख. पायाला हा काम सांगितलं, जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय तव तू आपुले स्वहित पाहे आणि तीर्थयात्रे जाय चुकू नको. प्रत्येक इंद्रियाला काम सांगितलं.